नमस्कार मित्रांनो, ज्या प्रकारे सध्या Donald Trump यांनी ज्या प्रकारे आपल्या देशावर म्हणजे आधीच एकूण म्हणजे पंचवीस टक्के आयातीवर कर लागू केला होता आणि त्यात अजून त्याच्यामध्ये पंचवीस टक्क्याने वाढ केली आहे, म्हणजेच त्याचं पन्नास टक्के इतकं प्रमाण झालं आहे. मित्रांनो, हे जे काही प पन्नास टक्के जे काही आयात म्हणजे कर लागू केला आहे त्याने काय होणार आहे, ज्या आपल्या देशातून म्हणजे वेगवेगळ्या वस्तूची किंवा सामानांची अमेरिकेमध्ये निर्यात केली जाते त्या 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 ठिकाणी महाग होणार आहेत. त्याच्यामुळं जर महाग झाल्या वस्तू किंवा जे काही वेगवेगळ्या संसाधने असतात किंवा वापरणाऱ्या ज्या काही वस्तू असतात त्या महाग झाल्यामुळं ते ते लोक ते खरेदीच करणार नाहीत आणि त्याचा इनडायरेक्टली आपल्या देशाला तोटा होणार आहे. तर हे जे काही Donald Trump आहेत यांनी ह्याची घोषणा केली, अजून एक्स्ट्रा पंचवीस टक्के भारतावर कर लागू करणार आहेत. ह्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांनी त्यांचं असं म्हणणं आहे की ही जी काही म्हणजे रशिया आहे, हा रशिया हा आपला मित्रराष्ट्र आहे आणि आपण रशियाकडून तेलाची मोठ्या प्रमाणामध्ये आयात करतो आणि हे तुम्ही म्हणजे करू नका असं या Donald Trump यांचं म्हणणं आहे. कारण का जे काही रशिया आणि अमेरिका यांचं पटत नाही, ते दोघांना म्हणजे म्हणजे शत्रू राष्ट्र समजतात, त्याच्यामुळे आपण त्यांच्याकडून रशियाकडून तेल आयात करत असल्यामुळे ते तुम्ही खरेदी करू नका असं ह्या Donald Trump यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळं जर तुम्ही ते थांबू केलं नाही तर आम्ही तुम्हाला तुमच्यावर एक्स्ट्रा आयात कर लागू करू असं त्यांनी म्हणजे सांगितलं आणि ते केलाय केलाय सुद्धा. पण आपले सुद्धा कुठंतरी भारत सरकारने विचार करायला हवा की ज्या प्रकारे हा Donald Trump तात्या ज्या प्रकारे आयातीवर कर लागू करतोय किंवा वेगवेगळ्या म्हणजे धोरणे आपल्या विरोधातील म्हणजे राबवत आहेत, त्याच प्रकारे आणि त्याच भाषेमध्ये आपण सुद्धा त्यांना उत्तर देणं गरजेचं आहे. जर त्यांनी पन्नास टक्के जर कर लागू केला आहे तर आपण डायरेक्ट साठ सत्तर सत्तर ऐंशी टक्के आपण सुद्धा कर लागू केला पाहिजे. ते त्यांना सुद्धा कळलं पाहिजे की हा आपण जो म्हणजे पंगा घेतला आहे किंवा आपण जो वेगवेगळ्या धोरणं राबवले आहेत हे चुकीचे आहे, हे त्यांना सुद्धा कळणं गरजेचं आहे. तरीच कुठेतरी भविष्यामध्ये असे प्रकार म्हणजे घडणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अमेरिका ही जगात स्वतःला महासत्ता स समजते, हीच जे काही महासत्तेचे जे काही नांगे आहेत तेच आपण ठेचून काढणं गरजेचं आहे. आणि जे काही Donald Trump ही जे काही प्रत्येक वेळी धमक्या देतात ह्या कुठेतरी आपण धमक्यांना बळी पडू नये आणि आपण स्वतःच्या म्हणजे राष्ट्रहिताचा विचार करणं गरजेचं आहे, ना की एका व्यक्तीचा. कारण कसं आहे, आधी हे राष्ट्रहित राष्ट्रहित हे आधी महत्त्वाचं असतं, नंतर बाकीच्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे ह्यांच्या जे काही पोकळ धमक्यांना घाबरून चालणार नाही. तुम्ही बघा ना, आपण म्हणजे अमेरिकेचा इतिहासच असा आहे की अमेरिका कधी म्हणजे स्वतःच्या ज्या ठिकाणी फायदा असेल त्या ठिकाणी उडी मारते आणि ज्या ठिकाणी तोटा असेल त्या ठिकाणी कधीच ते डोकून सुद्धा पाहणार नाही, असं अमेरिकेचं धोरण रा राहिलं आहे. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये पण तेच केलं. ज्यावेळेस आपलं भारत पाकिस्तानचं युद्ध झालं त्यावेळेस सुद्धा पाकिस्तानला त्यांनी मदत केली, म्हणजे पाठीमा मागील दरवाजाने त्यांना शस्त्रसाठा पुर पु म्हणजे त्याचासुद्धा पुरवठा केला. अशा प्रकारे हे जे काही अमेरिकेचे धोरणं आहेत, कसं ज्या ठिकाणी भेटतं त्या ठिकाणी जायचं आणि ज्या ठिकाणी नाही भेटत त्या ठिकाणी पाऊलसुद्धा ठेवायचं नाही, अशा प्रकारच्या त्यांच्या नीती आहेत. तर मित्रांनो, हे जे काय आपले भारत सरकार आहे त्यांनी सुद्धा कुठेतरी विचार केला पाहिजे की नक्की जे काय अमेरिका आहे हे स्वतःला खूप म्हणजे महासत्ता म्हणजे समजते. कारण कसं जगामध्ये आज कुठलाही देश कोणाच्या दबावाखाली नाही, प्रत्येक देशाला म्हणजे स्वातंत्र्य आहे आणि प्रत्येक आपले जे काही जनता आहे त्या जनतेचे सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे काही गेले आपल्या भारत पाकिस्तान म्हणजे ज्यावेळेस पहलगाम हल्ला झाला त्यावेळेस जे काही शस्त्रविराम संधी होती ती Donald Trump के त्यांनी केली असं त्यांचं म्हणणं आहे. कारण त्यांनी डायरेक्ट जे काही ट्विटर हँडल आहे त्याच्यावर डायरेक्ट त्यांनी पोस्ट करून सांगितलं आहे की जे काही भारत आणि पाकिस्तानमधले जे काही सीज फायर होतं म्हणजे शस्त्रविराम बंदी होती ती मी केली आहे आणि मला त्याच्यामुळं मला एक शांततेचा नोबेल पुरस्कार देण्यात यावा. आणि ती आणि हे भारताने कधी आणि पूर्ण त्यांचं हे करून टाकले, म्हणजे जे काही त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं हे पूर्णपणे त्यांनी हे करून टाकलं आहे, त्याला इग्नोर करून टाकले. हे जे काही Donald Trump यांचे जे काही निर्णय आहेत किंवा जे काही धोरणं आहेत ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, कशा प्रकारे आपण सुद्धा त्यांना प्रतिउत्तर देणं गरजेचं आहे, हे सुद्धा तुमच्या कमेंट म्हणजे विचार नक्की सांगा. तर मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.